नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील आज मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार. संजय राऊत यांचे वादग्रस्त वक्तव्य, म्हणाले नरेंद्र मोदींचे डोके सडले, त्यांचे मानसिक संतुलन ठीक नाही. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री लालबाग राजाच्या चरणी नतमस्तक, महाराष्ट्राची जनता सुखी समाधानी राहावी अशी केली प्रार्थना. जयंत पाटलांच्या भेटीसाठी गोकुळला मीच पाठवले, नरहरी झिरवळांचा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्यास 11 लाखांचे बक्षीस. आमदार संजय गायकवाड यांचे आरक्षण संपवण्याच्या मुद्द्यावर वादग्रस्त विधान. संजय गायकवाड हा पिसाट माणूस, ते मुख्यमंत्री शिंदेंच्या पाळीव प्राण्याप्रमाणे नेहमीच बकबक करतात. विजय वडेट्टीवार. पद मिळाल्यावर माणसं बेताल होतात, संजय काका पाटील यांची खासदार विशाल पाटलांवर टीका. NCPने 80 ते 90 जागा मागितल्या, किती मिळतील याची मला कल्पना नाही, छगन भुजबळ. आणि गुजरात दौऱ्यावर पंतप्रधान मोदी म्हणाले, माझी खिल्ली उडवली गेली तरीही मी शांतपणे देशहिताची धोरणे बनवण्यात मग्न राहिलो. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील पुरातन श्री पंचमुखी गणपती मंदिरात काल रविवार दिनांक 15/9/2024 रोजी गणेश मंडळाने आयोजित केलेला भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू असताना अगदी दिवसाढवळ्या दुपारी 1:30 ते 2 वाजता चोरट्याने पुरातन पंचमुखी गणपतीच्या डोक्यावरील एका भक्ताने अर्पण केलेला अर्धा किलोचा चांदीचा मुकुट चोरून नेला. मंदिरासमोरील गेटवर लावण्यात आलेल्या CCTV फुटेजमध्ये चोरी करताना हे चोरटे कैद झाले आहेत. या प्रकरणी तीर्थपुरी पोलीस ठाण्यात अंमलदार साजिद अहमद यांच्याकडे रितसर फिर्याद देण्यात आली असून या चोरीचा लवकरात लवकर तपास करण्यात यावा अशी मागणी तीर्थपुरीकरांनी केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. काल दिनांक 15 सप्टेंबरच्या रात्री 11 वाजता बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी मनोज परजणे, अशफाक सय्यद, शहनशाह सय्यद हे बशीरगंज परिसरात पेट्रोलिंग करत असताना दोन इसम बनावट नोटा घेऊन त्या नोटा चालवण्याच्या उद्देशाने येत असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना याबाबतची माहिती दिल्यानंतर परजणे, सय्यद, नवले यांनी बीड शहरातील कागजी दरवाजा भागात एका किराणा दुकानाजवळ सापळा लावून त्या ठिकाणी 500 रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या दोघांना पकडले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 500 रुपयांच्या 4 बनावट नोटा आढळून आल्या.
या प्रकरणी आकाश रमेश जाधव वय 22 वर्षे राहणार सोमेश्वर नगर बीड आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणात पोलीस शिपाई मनोज परजणे यांच्या फिर्यादीवरून दोघा जणांविरुद्ध बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या टीमने केली. मागील काही काळांपासून पेठ बीड शहर कृती विकास समितीच्या माध्यमातून पेठ बीडसह बीड शहरात विविध सामाजिक कार्य चालू असून पेठ बीड समितीच्या वतीने धुनी भांडी, साफसफाई, स्वयंपाकाची कामे करणाऱ्या जवळपास 1,500 ते 2,000 असंघटित क्षेत्रातील घरेलू महिलांना कामगार कल्याण मंडळ बीडच्या माध्यमातून शुक्रवार दिनांक 13/9/2024 रोजी बालाजी मंदिर सभागृहात 150 भांड्याचे किट पेठ बीड विकास समितीच्या वतीने वितरित करण्यात आले. समाजकार्याचा हा वसा कायम चालू राहील असे माजी उपनगराध्यक्ष तथा पेठ बीड शहर कृती विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री अमृत काका सारडा यांनी यावेळी प्रतिपादन केले. या प्रसंगी अमृत काका सारडा, सुरेश बनसोडे, जयंत राऊत, गोरख मोमीन, माजी नगरसेवक अमोल पौळ, नवनाथ कानडे, सोनू पांडे, भागचंद परदेशी, शेख मुसाभाई, संगीता बाबरे आदींसह घरेलू महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बीडचे नूतन पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ हे कारवायांचे धमाक्यावर धमाके करत आहेत. दिनांक 13/9/2024 रोजी रात्री बिअर शॉपिंगवर कारवाई केल्यानंतर दिनांक 14/9/2024 रोजी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी अवैध धंद्यांचे उच्चाटन करण्याच्या उद्देशाने जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांना अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने दिनांक 14/9/2024 व 15/9/2024 रोजी जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी व अंमलदार यांनी अवैध दारू विक्री, अवैध दारू वाहतूक, अवैध गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या अशा एकूण 74 ठिकाणी छापे टाकून 6,51,565 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून जवळपास 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जागेवरच नष्ट करून 74 आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, अशोक मुदिराज, शीतलकुमार बल्लाळ, रामराव पडवळ, बालक कोळी, राहुल सुरेतळ, धनंजय ढोणे, विनोद घोळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनमोल केदार, अनिल खोडेवाड, मधुसूदन घुगे, चंद्रकांत गोसावी, सोमनाथ नरके, भाऊसाहेब वाघमोडे, दहिफळे, भार्गव सपकाळ, नारायण एकशिंगे, मंगेश साळवे, राजकुमार ससाने, मच्छिंद्र शेंडगे व पोलीस अंमलदार यांनी केली. दरम्यान पोलीस अधीक्षकांच्या या धडाकेबाज कारवाईचे जिल्हाभरातून स्वागत करण्यात येत आहे. आणि आता बातमी तणावग्रस्त लोकांसाठी. तणावाचा आपल्या शरीरावर आणि मनावर खोलवर परिणाम होतो. तणावामुळे शरीरात अनेक प्रकारचे हार्मोन्स बाहेर पडतात आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. अशा प्रकारचे मत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे यांनी व्यक्त केले. डॉक्टर जगदीश टेकाळे यांच्या मते ताण घेतल्याने युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनची समस्या उद्भवू शकते, जी विशेषतः महिलांमध्ये दिसून येते. UTIच्या समस्येचे लघवी करताना जळजळ होणे, लघवी करण्याची वारंवार इच्छा होणे यासारखी लक्षणे आढळून येतात. जेव्हा कामाचा ताण, कौटुंबिक समस्या, आर्थिक समस्या इत्यादी कारणांमुळे तणाव येतो, यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि आपले शरीर संक्रमणाशी लढण्यास कमी सक्षम होते. या समस्येवर मात करण्यासाठी योग साधना, ध्यान आणि नियमित व्यायाम तसेच पुरेसे पाणी प्यावे, जेणेकरून विषारी पदार्थ आपल्या शरीरातून बाहेर पडतील, असे मत डॉक्टर जगदीश टेकाळे यांनी नोंदवले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.